नाशिकमध्ये आज वंचित बहुजन आघाडीतर्फे मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चाचे आंदोलन हे नाशिक महानगरपालिकेवरती धडकले. त्याचबरोबर न्याय आणि हक्कासाठी हा मोर्चा काढला गेल्याचे आपल्याला दिसून येते. एक पाऊल हक्काच्या घरासाठी अशी घोषणाबाजी सुद्धा आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर नागरिकांचे मूलभूत समस्या, घरावरील अतिक्रमण मोहीम थांबविणे व घरकुल योजनेच्या हक्कासाठी ही मोहीम राबवण्यात आली. युवा नेते मिलिंद सावंत आणि चेतन गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा काढण्यात आला. याचबरोबर नाशिक बहुजन आघाडीचे बाळासाहेब शिंदे, दीपचंद दोंदे, उर्मिला गायकवाड, विलास गुंजाळ, सविता पवार, रंजना साबळे, माया मोरे, संगीता शिरोळे, ॲडव्होकेट विनय कटारे समवेत इतर पदाधिकारी ह्या मोर्चासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर मिलिंद नगर, सिद्धार्थनगर, राहुल नगर, क्रांतीनगर, सहवासनगर व कस्तुरबा नगर इथले रहिवासी सुद्धा या मोर्चाला उपस्थित होते व त्याचबरोबर आपल्याला न्याय मिळो अशी महानगरपालिकेकडे त्यांनी आपली इच्छा वर्तवली.